Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले होते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली होती. अद्विकची तब्येत आज जरा बरी नाही आहे, जरा नाही चांगलीच बरी नाही आहे. सोबत शिवांशची सुद्धा तब्येत बरी नाही. त्याची शनिवारपासून तब्येत बरोबर नाही. शिवांशची सर्दी खोकला ताप त्याला झालेला आहे आणि सोबत अद्विकला पण आज सकाळपासून उलट्यांचा त्रास होत आहे आणि लूज मोशनसुद्धा लागले. तर मग त्याची तब्येत बरोबर नाही आहे. तरी शिवांशला 2 दिवसाच्या आधी बरं नव्हतं, त्याच्यामुळे आज जरा त्याला बरं वाटत होतं. तर सकाळी औषध वगैरे देऊन मग त्याला स्कूलमध्ये पाठवलं, तर तो स्कूलमध्ये गेलेला आणि मिस्टर तर ऑफिसला निघून गेले. तर आता सकाळी शिवांशला टिफिन वगैरे दिला नाही, तर मग त्याला असंच नाश्ता वगैरे बनवून दिला होता टिफिनवरती. तर तो नाश्ता टिफिनमध्ये घेऊन गेला स्कूलमध्ये आणि त्यातलाच थोडासा शिल्लक होता, तर मग अद्विकसाठी ठेवला होता. मग तो अद्विकला मी आता भरवत आहे. लूज मोशन लागले, उलट्या झाल्या की मुलं खायला प्यायला बघत नाही, पण तरीही जबरदस्तीनं थोडं थोडं खाऊ घालत होते त्याला, की थोडंफार खाऊ खाल्लं, थोडं पाणी वगैरे त्यावर पिलं की त्याला बरं वाटणार. थोड्या वेळानंतर ते उलटूनच टाकणार होतं, पण तरीही आपल्याला समाधान वाटतं की नाही, 2 घास खाल्ले, 4 घास खाल्ले तर खाऊ दे, उलटून गेलं पडलं तरी चालेल, पण परत आपण त्याला थोडंफार खाऊ घालू बा, या हिशोबाने त्याला खाऊ घालत होते. थोडंसं खाऊन झालं आणि त्याच्यानंतर त्याला ना झोपवून दिलं पाळण्यामध्ये, कारण तर मला बाकीचे कामं आवरायचे होते. सकाळी स्वयंपाक केलाच नव्हता, टिफिन केला नव्हता, त्याच्यामुळे आता स्वयंपाक वगैरे करायचा बाकी होता आणि घरातले कामं 12 वाजेपर्यंत आवरून घ्यायचे होते. आता अद्विकमुळे ना थोडीशी झोप वगैरे होत नाही काही दिवसांपासून, त्याची चिडचिड चिडचिड चालू असते. शिवांशी तब्येत 2 दिवसाच्या आधीपासून बरी नव्हती, तर त्याच्यामुळे थोडंसं जागरण आणि परत आता अद्विकची तब्येत खराब आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन, अशा सगळ्या गोष्टी चालू आहे. तर सकाळी टिफिन नव्हता केला म्हणून आता इथे स्वयंपाक करायला घेतला, कारण तर मिस्टर येतील घरी जेवण करायला. आज शिवांशला अद्विकला घेऊन मला जाता येणार नव्हतं मिस्टरांना टिफिन द्यायला त्यांच्या ऑफिसमध्ये, तर मग तेच त्यांना म्हटलं तुम्हीच या, उन्हाचं मुलांना घेऊन नाही येणार मी, कारण तर अद्विकची तब्येत तशी बरी नव्हती त्याच्यामुळे. तर स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे वरण भाताचं कुकर लावून दिलं, कारण तर अद्विकला आता लूज मोशन सुरू झाले, उलट्या सुरू झाल्या की मग थोडंसं साधं सपकच खाऊ घालावं लागतं. असं जास्त तिखट किंवा मसाल्यांचं वगैरे तर अजिबात चालत नाही आणि जड पदार्थ तर अजिबात नाही, हलके फुलके पदार्थ खाऊ घालावे लागतात. अशा लूज मोशन आणि उलट्यांच्या जेव्हा त्रास त्यांना सुरू होतो मुलांना तेव्हा तर वरण भात वगैरे चालते, म्हणून मग वरण भात लावला. सोबत फुलकोबीची भाजी आणि चपात्या करणार होते. चपात्यांचं पीठ तर मळून ठेवून दिलं, म्हटलं इकडे भाजीची तयारी करेपर्यंत तिकडे पीठ चांगलं मुरतं आणि मग त्यानंतर चपात्या चांगल्या होतात, म्हणून मग आधी भाजीची तयारी करून घेते. भाजीची तयारी झाली की मग लगेच फोडणी द्यायला घेते, कारण तर मग भाजी एकीकडे फोडणी दिली की दुसरीकडे मग चपात्या करायला बरे पडतात. म्हणजे भाजी पण होत राहते आणि मग इकडे चपात्या पण होत राहते. आणि अद्विकचं काही सांगता येत नाही, मुलांना थोडंसं जरी बरं वाटलं नाही की लगेच ते उठतात आणि लगेच आपला रडारड करायला सुरुवात करतात. मग हातातलं काम टाकून त्यांना बघावं लागतं आणि असंच होतं. अद्विक खूप जास्त चिडचिड करतो आणि मग त्याला हातातले कामं टाकून बघावं लागतं. आणि मग तो झोपला असला कीच मग कामं करता येतात न तो जागा असला की मग सगळे कामं तसेच ठेवून द्यावे लागतात. जेव्हा तो आजारी वगैरे पडतो आणि एखाद्या वेळेस त्याला बरं वाटलं नाही आणि खूप जास्त चिडचिड करत असला की तीच परिस्थिती असते माझी की कामं तर टाकून द्यायची आणि पहिले त्याला बघावं लागतं. अद्विक झोपला होता त्याच्यामुळे मला बाकीचे कामं करायला बरं पडत होतं. तर तो झोपला होता म्हणून मग लगेच स्वयंपाक करायला घेतला. म्हटलं स्वयंपाक महत्त्वाचा आहे, बाकीचे कामं राहिले तर ते दिवसभरात कधीही करता येणार, पण जेवण जे आहे ते वेळेवरती पाहिजे. म्हणजे मिस्टरांचा एकचा लंच टाईम असतो तर ते 1 वाजता जेवण करायला येणार, तोपर्यंत स्वयंपाक तर झालाच पाहिजे. शिवांश पण 12 वाजता स्कूलमधून येतो तर तो आल्यानंतर त्याला जेवण द्यावं लागतं. आणि मग अद्विकला पण थोडं थोडं भरवावं लागतं एका वेळेस. आता उलट्यांचा त्रास मुलांना होतो, लूजमोशन होतात, तेव्हा ते जास्त जेवण करत नाही. थोडं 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 वेळावेळाने त्यांना खाऊ घालावं लागतं. त्याच्यासाठी मग थोडंफार तरी जेवण बनलेलं पाहिजे. म्हणून मग म्हटलं की अद्विक उठायच्या आधी थोडासा नाश्ता करून तो झोपला होता, म्हटलं तो उठला की मग त्याला थोडंसं डाळ भात तरी खाऊ घालणार, म्हणून मग आधी स्वयंपाक करून घेतला आणि मग त्यानंतर मग बाकीचे कामं आवरायला घेतले. स्वयंपाक तर करून झाला, पण त्याच्यानंतर मग सगळी आवरावर राहिली बाकी होती. म्हणजे गॅस ओटा गॅस घासून घ्यायचा होता आणि भांडी वगैरे आता स्वयंपाक केल्यानंतर जी थोडीशी पडली होती ती घासून घेतली. आणि इथे ना गॅस ओट्यावरती बाहेरून मुंग्या येते, म्हणजे खिडकीच्या बाहेरच्या बाजूला लाल मुंग्या येते. आता उन्हाळा सुरू झाला की इथे गॅस ओट्यावरती मुंग्यांचा त्रास होता. तसंही काही पडलेलं राहत नाही, खरकटं राहत नाही, काही तेलकट राहत नाही, तरी ते कुठून मुंग्या येतात मलाही कळत नाही. तर चॉक लावू लावू म्हणजे खडू लावू लावू ठेवते आणि जेव्हा ते त्यानेच त्या मुंग्या थोड्याशा कमी होतात, पण तरीही कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते येतातच. तर त्याच्यासाठी हे क्लिनिंग वगैरे खूप महत्त्वाची असते. मुंग्या होऊ नये याच्यासाठी लई खूप काळजी घेते, पण त्या कुठून ना कुठून आपला मार्ग शोधून येतात. कामं आवरले, फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर आता शिवांशला घ्यायला चालले होते स्कूलमध्ये, तर त्याचीच आता तयारी करून घेतली. अद्विक उठायचा होता आणि मला असं वाटत होतं की मी जाणार स्कूलमध्ये आणि अद्विक उठणार, म्हणून मग त्याला घेऊनच जावं असं विचार केला, कारण तो बराच वेळचा झोपलेला होता आणि माझे सगळे घरातले कामं आवरून झाले तरी अजून तो उठलेला नव्हता. म्हटलं त्याला उठवावं आणि मग त्यालाच घेऊन सोबत जावं, नाहीतर मी जाणार आणि तो उठलेला राहणार तर तो रडत राहणार घरामध्ये. म्हणून मग त्याला जबरदस्तीने उठवून घेते की इथे बघा त्याला उठवून घेतलं मी जबरदस्तीने आणि त्याला थोडंसं इथं लाडवत आहे, खेळवत आहे की म्हणजे त्याला घेऊन गेलं तर बरं राहते आणि जर त्याला घेऊन नाही गेलं तर मग घरातून रडत राहणार उठला तर. म्हणून मग त्याला सोबत घेऊन जायचं होतं, तर त्याला उठवलं इथं आणि त्याच्यासोबत थोडासा वेळ घालवला. जास्त वेळ बाकी नव्हता, 10 मिनटं बाकी होती. 10 मिनटामध्ये आता त्याला उठवून खेळवून मग आता त्याला घेऊन जायचं होतं. तर इथे निघालो आता आम्ही शिवांशला घ्यायला जायला स्कूलमध्ये आणि सरळ तुमच्यासोबत शिवांशला घेऊन आल्यानंतर बोलते.
तर आता स्कूलमधून घरी आले मी, शिवांशला घेऊन आले स्कूलमधून. तर शिवांशच्या स्कूलमध्ये ना थोडंसं वेगळं काम होतं, म्हणजे शिवांशच्या स्कूलची फी भरायची होती, कन्फर्मेशन पण द्यायचं होतं, म्हणजे की पुढच्या वर्षी म्हणजे फर्स्ट स्टँडर्डला त्याला ॲडमिशन घ्यायची आहे की काय, तसं कन्फर्मेशन दिलं आम्ही. कारण ते हे स्कूल खूप जवळ आहे घरापासून आणि मिस्टरांना ना सोडायला बरं पडते आणि मला आणायला जायला बरं पडते. चला तर मग आता शिवांशला स्कूलमधून आणलं आहे. आता अद्विक पण उठला तर तो त्याला तसंच घेऊन गेले होते. आता याला पण भूक लागली, सकाळी नाश्ता केला होता, त्यानंतर झोपला होता आणि मी माझे सगळे कामं आवरून घेतले होते. तर मिस्टर पण आज दुपारी जेवण करायला येतील. शिवांशची तब्येत शनिवारपासून बरोबर नाही, अद्विकची आज सकाळपासून त्यांनी दोनदा उलट्या केल्या आणि ताप पण होता त्याला रात्री. आणि शिवांशला ताप, सर्दी, खोकला दोन्ही आहे. तर घरी औषध होतं तर त्यांना थोडासा आराम पडला. त्यांच्या तब्येती चांगल्या झाल्या की मग काही टेन्शन नाही. 2 दिवस व्हिडिओ आले नाही तर दोन्ही दिवस मला व्हिडिओ बनवता आले नाही. चला मग आता शिवांश चेंज कर कपडे आणि जेवण करून घेऊ. चला चला आपण जेवण करू आता. हां चला तर आता मुलांना जेवण देते, मी पण जेवण करते आणि मिस्टर आले की त्यांना पण जेवण देते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि मिस्टर आले होते घरी जेवण करायला, ते जेवण करून गेले. मुलांचंही झालं जेवण आणि माझंही झालं. जेवणानंतर भांडी घासून गॅस ओट्यावरती ठेवून दिले पाणी नितळायला, कारण तर टपामध्ये आधीच भांडी आहे तर त्यामध्ये जागा पण नाही आहे. आणि चला तर आता शिवांश आणि अद्विक जागे आहेत तर त्यांना झोपवून देते पहिले. आणि बरेच कामं आहे. तसं तर आज किचन क्लीन करायचं होतं मला, शनिवारी आणि रविवारी शिवांशला सुट्टी होती तर किचन क्लीन करायचं होतं, पण त्याचीच तब्येत खराब होती त्याच्यामुळे मग काही किचन क्लीन करायचं मन नाही झालं, तर मग राहू दिलं. आणि आज तसं वाटतंय की किचन क्लीन करायला घ्यावं, पण आता अद्विकची थोडीशी तब्येत खराब आहे तर मग परत नको वाटते. तर आता एक दिवस चांगला वेळ काढून किचनमधल्या मांडण्या क्लीन करायच्या आहे आणि गॅस ओट्याच्या खालीसुद्धा क्लीन करायचं आहे. दळण दळून आणलेलं आहे, ते भरायचं आहे. आणि आता मिरच्या ज्या आणल्या होत्या ना मिस्टरांनी मार्केटमधून, उन्हात टाकल्या होत्या 3 दिवस सुकायला, 3 दिवस सुकवल्या, पण त्याचे देठं काढून घ्यायचे. आज देठं काढून घेते आणि परत मग उद्या परत सकाळपासून संध्याकाळपर्यंत चांगले वाळू देते मिरची आणि मग त्यानंतर मग मिरची पावडर संध्याकाळी बनवून घेते उद्या. चला तर मग आता अद्विकला झोपावं लागणार, तो खूप चिडचिड करतो, हे बघ व्हिडिओ पण बनवून देत नाही. मग व्हिडिओ बनवून राहते तर मग एडिट करायला मिळत नाही वेळ, अद्विकमुळे ना खूप नाही होत आहे. काय झालं? चला चला हां चला तर मग आता अद्विक आलाय, चिडचिड करत आहे, तर मी थोड्या वेळानंतर बोलते तुमच्याशी. तर मगाशी ना शिवांशला स्कूलमधून आणलं आणि स्कूलमधून आणल्यानंतर मग जेवण वगैरे केलं. आता अद्विकला आणि शिवांशला झोपवणार, तेवढ्यात अद्विकने उलटी केली, तेही माझ्या अंगावरती. तर मग तसंच मग उलटी केल्यानंतर मग त्याला घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये, कारण तो सकाळपासून उलट्या करत होता. तो सोबत लूज मोशनसुद्धा होत होते. तर मग त्याला कुठल्याही परिस्थितीत आज हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं होतं, कारण तर त्याला जास्त झालं असतं तर मग त्याने अजून जास्त त्रास दिला असता, म्हणून मग त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि घेऊन आले. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर औषध वगैरे दिले आणि त्याला झोपून दिलं, तर तो आता झोपलेला आहे. आणि अद्विकला एवढी औषधी दिली. शिवांशला आराम पडला आहे. शिवांशला सर्दी, खोकला, ताप होता तर त्याला आराम पडला आहे. तर अशा 4 प्रकारच्या औषधं दिल्या आहेत डॉक्टरांनी, बघू शकता लहान मुलांचे. हे एक आहे, अशी दुसरी आणि हे तिसरी आणि हे पाऊच आहेत, 3 पाऊच आहेत, 3 दिवस द्यायचे. 3 दिवसाच्या औषधं दिले आहे. आराम पडला तर ठीक आहे, नाहीतर मग पुढे बघू म्हणाले काय करायचं ते. आराम पडला तर ठीक आहे. तर एवढे औषधं आता त्याला दिले आहे. आणि आता दुपारचे औषध देऊन त्याला झोपून दिलं. मुलं आजारी असले ना तर आपणही आजारी पडतो, मानसिक आजारी पडतो आपण. खरं म्हटलं तर खूप थकल्यासारखं होते. मुलांच्या त्या तब्येतीचा विचार करून करूनच आपण आजारी पडल्यासारखं वाटते. त्याच्यापेक्षा असं वाटते की मुलं आजारी पडण्यापेक्षा आपणच आजारी पडलेलं बरं, मुलांचे तरी हाल होणार नाही असं वाटते. असो, तर आता लवकरात लवकर अद्विकची तब्येत चांगली झाली पाहिजे, कारण तर रात्रीचं खूप जागरण होते अद्विकमुळे. काल पण माझं तसंच झालं, रात्रीचं जागरण झालं आणि त्याची झोप होऊन जाते दुपारी, तो निवांत झोपतो. पण मग आता तो झोपत नाही, तो जागा असतो तेव्हा तो चिडचिड करतो, मग त्याला घेऊन राहावं लागतं. घरातले कामंसुद्धा बाजूला ठेवून द्यावे लागतात आणि आधी त्याला बघावं लागतं. मग तो झोपल्यानंतर मग बाकीचे कामं करावे लागतात. असं होतं आहे काही दिवसांपासून, म्हणजे त्याची तब्येत खराब झाली की असं होते. तर असेच कामं करावं लागते जर तो आजारी असला, चिडचिड जास्त करत असला तर मग. तर मग आता तेच त्याला झोपवून दिलं. हॉस्पिटलमधून आल्यानंतर औषध देऊन आणि त्याच्यानंतर हे वॉशिंग मशीनला कपडे लावून दिले. आत्ता ते आता वॉशिंग मशीन आहे म्हणून बरं आहे, म्हणजे लवकर कपडे सुकते तरी, पण बाकीचे कामं असतात ते मग असं ते झोपल्यानंतरच करावे लागतात. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.